चला, फायनली मी भारतात येऊन पोचलेली आहे आणि आता मी आहे इकडे ठाण्यामध्ये meenakshi deshwandikar हिच्या घरी. आज ही आपल्याला संक्रांती स्पेशल एकदम मस्तपैकी गुळाची पोळी दाखवणार आहे.
नमस्कार. आज संध्याताई यू एस वरनं आली आणि यू एस वरनं आपण आतापर्यंत तिचे सगळे व्हिडिओ बघत होतो, पण आज भारतात आल्यावरती पहिला व्हिडिओ माझ्याकडे येऊन करते खास संक्रांती निमित्त, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि खूप छान वाटतंय.
<laughs> चल मग करूया सुरुवात. आपण आधी साहित्य बघूया.
हो, चालेल चालेल, करूया. साहित्य बघूया आणि करूया सुरुवात.
हं.
आधी आपल्याला गूळ तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला लागेल डाळीचं पीठ एक वाटी, ते छान खमंग भाजून घेतलेलं आहे आपण.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
नंतर एक वाटी तिळाचा कूट लागेल, तीळ पण छान खमंग भाजून बारीक करून घेतले.
हं. हं, हं.
एक वाटी खोबरं लागेल आपल्याला, ते पण खमंग भाजून किसून म्हणजे खमंग भाजून ग्राइंड करून घेतले.
हं, हं.
आणि पाव वाटी दाण्याचं कूट लागेल आणि वेलची जायफळ चवीप्रमाणे.
हं, हं. हं. हं.
आणि या प्रमाणाचं सगळं प्रमाण होतं तीन सव्वा तीन वाटी, तर तेवढाच मी गूळ घेत असते. आणि हे सगळं मळायला थोडंसं एक चमचा दूध लागतं आपल्याला, तर एक चमचा दूध फक्त.
बरोबर. हां.
आणि याच्या बाहेरच्या आवरणासाठी आपल्याला लागणार आहे कणिक, एक वाटी कणिक, दोन चमचे आपल्याला डाळीचं पीठ लागेल आणि हे तांदळाची पिठी आपल्याला पोळी लाटायला लागेल ती.
हं.
आणि याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेलाचं मोहन घालायचं, साधं नुसतं कणिक मळताना.
मला काय आवडलं याच्यामध्ये, गव्हाच्या पिठाच्या आपण बनवतोय, मैद्याच्या नाही.
हो, मैदा नाही. आणि जवळपास बघ आता म्हणजे दहा वर्ष झाली माझ्याकडे मैदा हा येत नाही.
<laughs>
जेवढा हेल्दी आपल्याला देता येईल तेवढा आपण करायचं आपल्या याने सांगताय.
खूप छान. मग त्याच्या मग satvik sandhya त्याच्यासाठीच आहे ना.
हा, मग <laughs>
<laughs> आता हे दूध फक्त सोडून बाकी सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय ना?
मिक्स करायचंय.
हां, ठीक आहे.
बरोबर बरोबर.
मग मी एका बाउलमध्ये हे काढते.
हा बरोबर. तिळकूट आपला, नंतर हे खोबऱ्याचा केस भाजून बारीक केलेला आणि पाववाटी दाण्याचा.
हं, हं.
आता हे साधारण मिश्रण तीन सव्वा तीन वाटी होतं, तर त्याचप्रमाणे मी हा गूळ मोजून ठेवलेला आहे याच वाटीने, तो गूळ आपल्याला यात ऍड करायचा आहे.
हं, आणि बरोबर. आणि हे वेलची आणि जायफळाचं होतं ना?
आणि वेलची आणि जायफळ, बरोबर.
आता हा सगळा आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा ना, मिक्स करून.
आता हे सगळं छान मिक्स करून ग्राइंड करून घेतलं आपण की मग आपल्याला गूळ रेडी होतो.
हं, हं.
एक वाटी आपल्याला कणिक घ्यायची आहे आणि डाळीचं पीठ दोन चमचे.
आणि हे डाळीचं पीठ.
अगं बाई थांब, मीठ विसरलेस की.
हां, ठीक आहे.
एक चिमूटभर मीठ, कारण आपल्याकडे भारतातल्या सगळ्या गोड पदार्थांमध्ये चवीला आपण मीठ असतंच आपलं, अति गोडपणा आपल्याला हे होत नाही, म्हणून एक चिमूटभर मीठ आणि दोन चमचे आपलं मोहन म्हणून हे तेल.
हां, घाल, तू घाल, तू घाल. हं.
हा, अगदी चिमूटभरच घातलं, कारण गोड पदार्थामध्ये आपण घालतो ना जनरली, म्हणून मग ती टेस्ट मेंटेन होण्यासाठी.
अगदी चिमूटभरच घातलंस म्हणजे तू. अच्छा, अच्छा. बरोबर, बरोबर. हां, हां.
आता आपण हे फक्त घट्ट मळून घ्यायचं आणि हे ग्राइंड करून घेऊया.
मळून घेऊया आणि हे ग्राइंड करू.
आता आपण गूळ तयार करून घेऊ.
हं, हं. हं.
अगदी थोडं थोडं दूध घेऊन त्याला, कारण त्या गुळाला कसं पाणी सुटतं ना, कारण थोडं जरी दूध जास्त झालं ना की मग ते खूपच पातळ होतं.
हं, हं. बरोबर. हं, हं. पातळ होईल.
हा, आणि मग पोळी आपली फुटेल असं होतं.
हं, हं, हं. अच्छा, एकदमच घट्ट आहे.
झालंय की नाही छान?
हो, हो, हो.
हा
अगदी घट्ट, एकदम घट्ट गोळा बनवलेला आहे.
हा,
असं.
<chuckles>
अगदी सेम आपण पुरणपोळी करतो ना.
हं.
काही जण काय करतात की खाली वर दोन असे हे घेतात कणकेचे आणि त्याच्यामध्ये असा गोळा ठेवतात आणि मग ते लाटतात.
हां, हां. त्याच्यामध्ये घालतात, बरोबर. हां, हां. हां, हां.
पण आता मला पुरणपोळ्यांची सवय असल्यामुळे मला हे असं जरा बरं वाटतं.
हां, असं. <chuckles>
चला आता आपण पोळी लाटून घेऊया.
हो, चालेल, चालेल.
हां, ही अगदी हलक्या हाताने अशी खूप दाबून पण लाटायची नाहीये आणि असं खूप अगदी अलगद पण नाही, म्हणजे ते आपलं सारण जे आहे ना ते असं सगळीकडे गेलं पाहिजे.
हं. हां, हां. बरोबर. हां, काय छान हात फिरतोय तुझा एकदम.
हां. <laughs> आता जरा सवय आहे पोळ्यांची आणि पुरणपोळ्यांची वगैरे, त्यामुळे हो, मी ऑर्डर घेते.
<chuckles> आणि ऑर्डर घेतेस ना तू? आणि मग ते संस्कार फूड म्हणून चालवतेस ना तू, त्याच्या अंडर सगळं करतेस?
हां, संस्कार फूड माझं ते हे आहे, ब्रँड आहे समज, त्याच्या अंडर मी हे आपलं सगळं चालवते असं.
हां, हां. हां, हां.
ऑर्डर प्रमाणे पुरणपोळी, लाडू वगैरे, चिवडा वगैरे असं मी देते करून असं.
हं, हं. सगळं आणि पुरणपोळ्या पण मग गव्हाच्या पिठाच्याच बनवतेस ना?
सग म्हणजे मी आता तुला खरं सांगते, जवळपास दहा वर्ष झाली माझ्याकडे मैदाच येत नाही.
<chuckles> गुड.
मी शंकरपाळी, करंजा वगैरे सगळं बारीक रवा वगैरे वापरून करते.
अरे वाह!
पोळी झाली की आपल्याला सगळं हे साईडचं काढावं लागतं.
आणि मग रोजच्या जेवणाच्या पण ऑर्डर्स घेतेस का तू, का नाही?
जेवणाच्या अशा नाही घेत मी, कारण टिफिन सर्व्हिस म्हटलं की खूप त्यात अडकून राहायला होतं.
हां, हां. हां, हां.
मग पण कधी कोणाला काही स्नॅक्स आयटम्स मी घेत असते.
हां, अच्छा, अच्छा.
मग त्याच्यामध्ये मिसळ म्हण, वडापाव, पावभाजी किंवा कोणाला कधी कधी नुसतं भाजी हवी असते ग्रेव्हीची वगैरे, मग तसं मी काही वेगळं करून देते त्यांना.
अच्छा. हां, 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 हां. आणि पिठं वगैरे पण देतेस ना तू?
आणि पिठं पण आहेत माझी, पिठं पण पाच सहा प्रकारची आहे आणि एक आंबोळीचे तीन प्रकार आहेत.
अच्छा. हां, हां. कुठली, कुठली? हां, हां.
म्हणजे खरं जनरली आपलं कोकण म्हटलं की टिपिकल आंबोळीच असते, पण माझ्याकडे मी मुगाची आंबोळी केली आहे, नाचणीची आंबोळी केलेली आहे आणि एक सगळं मल्टी असं ग्रेनचं एक पीठ केलेलं आहे की हल्ली मुलं काही सगळं कडधान्य खात नाहीत.
हां. हां, हां. हां, हां. हं. हां, हां.
मग आता तुझा आम्ही व्हिडिओ बघून बघून बरंच शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे असं इकडून नाही तर असं कसं खाऊ घालायचं मुलांना, त्यामुळे आम्ही बऱ्याचशा गोष्टी करत असतो असं.
<laughs> बरोबर. <laughs> मला वाटतं मागच्या वेळेस तू थालीपीठाचं पण पीठ दिलं होतंस ना मला?
हा, तुला थालीपीठाचं दिलं होतं मी.
हां, बरोबर. मस्तच होतं ते तर काय. वाह!
तर आता हे आपण भाजून घेऊया पोळी.
हं, हं. हं.
हं?
ठीक आहे, चालेल.
चालेल?
हं. आता घरोघरी मुलांच्या काय काय वेगळ्या वेगळ्या सवयी असतात, आवडी-निवडी असतात.
हो.
तुझ्या मुलांच्या आहेत का?
अ, <laughs> खरं असं म्हणतो कळीचा मुद्दाच आहे असा आहे, त्याच्या पण खरंच आहे तशा आवडीनिवडी.
<laughs> <laughs> हां.
पण जे दिलं ते खातो तसं, पण त्यातल्या त्यात त्याला पुरणपोळी खूप आवडते.
हां. हां, हां, हां.
म्हणजे माझ्या हातची त्याला पुरणपोळी ही बेस्ट. त्याला म्हणतो की नाही, सगळीकडे जाऊन आलं तरी आईच्या हातची, म्हणजे अर्थात मुलांना आपल्या आईच्या हातचं आवडतच असतं, सगळ्यात छान करतात बायका.
बरोबर, बरोबर.
म्हणून म्हटलं ना, तुझ्या काही व्हिडिओवरनं आम्हाला काही टिप्स पण छान मिळाल्यात की कसं पोटात घालायचं कसं हे.
<chuckles>
आता ही बघ, ही छान झालेली आहे अशी खरपूस.
हां, मस्त झाले. होय.
आता ही जरा गार झाली की आपण छान तुपासोबत ती खाऊ शकतो.
हं, ठीक आहे, चालेल. झाल्या फायनली या तयार आपल्या?
बघ आता, हो झाल्या, तयार झालेल्या आहेत आता.
<chuckles>
आता तूच टेस्ट कर आणि सांग कशा झाल्या आहेत त्या.
अय्यो!
वास तर एकदम मस्तच येतोय आणि माझ्यासाठी खरं सांगू का, घरगुती असे बनवलेलं आणि त्यात सुद्धा आयतं म्हणजे एकदम स्वर्ग सुख.
<laughs> हां. <laughs> बायकांना आयतं मिळालं की छान वाटतं, हो ना?
<laughs> अगदी.
<laughs>
म्हणजे आता तू बनवली आहेस म्हणून मी टेस्ट करून बघणारच आहे, कारण शक्यतो मीच बनवलेलं मी असं टेस्ट करून छान छान झालं असं ना.
असं हो, बघ, बघ, बघ. नक्की, नक्कीच. नाही, नाही. पण तू कर. पहिलाच व्हिडिओ आहे ना इंडियातला, मग करायलाच हवा. <laughs>
हम्म. हम्म. <laughs> कॅमेरामॅन खाऊन घ्या, नाही तर संपेल इथेच.
<laughs> हो. <laughs> बरं, आता तुझ्यासाठी अजून एक छोटंसं सरप्राईज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अनायासे संक्रांतीच्या निमित्ताने आपण व्हिडिओ करतो आहोत, तर अ, तिळगुळाचे लाडू.
हम्म.
म्हणजे इकडे बरेचसे कडक असतात लाडू मुंबई साईडला, पण अ, विदर्भातले असल्यामुळे आणि आमचे एक कस्टमर आहेत अमृत देशमुख, त्यांची ऑर्डर होती, त्याच्यामुळे ते तिळगुळ घ्या आणि god god bola.
हम्म. हम्म. हा. <laughs> हो. हो, thank you, thank you.
घे, घे, घे.
हो. लाडू केवढा आहे तो मोठा.
<laughs> आता तुम्ही पण घ्या.
हम्म. दोन दोन लाडवाची साईज होती का?
हां.
<laughs> तर या मीनाक्षीला तुम्ही नक्की ऑर्डर द्या. ती कोपरी येथे ठाण्याला राहते आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की तिच्याकडनं तुम्हाला अगदी चांगले पदार्थच मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याचा त्यांना तुझा नंबर आणि मला ॲड्रेस वगैरे दे.
हो, मी नंबर आणि ॲड्रेस देते.
हां, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला खाली हिची सगळी माहिती देते.
Thank you. आणि तू पण आले आले अगदी पहिला व्हिडिओ केलास आणि छान भेट झाली, त्या निमित्ताने काहीतरी गोड करता आलं, कारण मोस्टली गोड पदार्थ तुझ्या ह्याच्यात सगळे सात्विकच असतात.
<laughs>
<laughs> पण गुळाचे बनवल्यामुळे मला पण खूप छान वाटलं, तू येऊन व्हिडिओ केलास त्याचं.
पण गुळाचे बनवले हे महत्वाचं. हा, बरोबर. खूप छान झाली रेसिपी. तुझ्यामुळे मला gulpoli आयती खायला मिळाली आहे, त्यामुळे खूप खूप धन्यवाद मीनाक्षी.
<laughs> नक्की, नक्की. अरे धन्यवाद काय.
<laughs> आणि इंटेलिपॉइंट कन्सल्टिंग तर्फे तुला ही भेटवस्तू.
<laughs> नाही. Okay, thank you.
<chuckles>
<chuckles> हो, अगदीच कामाची वस्तू आहे ही.
हा. <laughs>
Thank you.